नमस्कार दादा, आपण कुठून आलात?
नमस्कार दादा, मी आलो पोरसो बोळेवरून, गोपाल वसंतराव गेबळ.
हां हां, तुमचा पूर्ण पत्ता सांगा.
आम्ही तुमची आम्ही पोरसोबोळे, तालुका जिल्हा अकोला.
हां
आम्ही तुमचे जे जे व्हिडिओ आहेत यूट्यूबवर मागच्या वर्षी बघत आहे आम्ही, तर यंदा जे व्हिडिओ जे यंदा जे व्हिडिओ आहे ते सेम तसेच आहेत.
हां हां
म्हणून आम्ही इथपर्यंत आता बघण्यासाठी आलो की बा तूर कशी आहे, काय आहे.
हां
तूर एकदम व्यवस्थित वाटली, एकदम चांगली आहे, जबरदस्त आहे.
हां
तर पुढच्या वर्षी आपण चाळीस पन्नास एकराची लावू असा विचार चालू आहे.
हां.
आणि एकदम व्हेरायटी चांगली, जबरदस्त आहे, चांगली आहे ब्रँचिंग.
तुम्ही जे यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले माझे बावीसपासून तर पंचवीसपर्यंत, तर काय वाटते त्या पाहण्यात आणि आता हे प्रत्यक्ष पाहण्यानंतर?
हो हो मागचे आम्ही व्हिडिओ पाहिले होते, असं वाटलं की बा जाऊ द्या असतील व्हिडिओ तसे, पण यंदाच व्हिडिओ पाहत बसलो तुमचे सेम तसेच व्हिडिओ आहेत सर्व.
हां हां.
चांगले वाटले, व्यवस्थित आहेत, जसं व्हिडिओमध्ये आहे तशीच सेम तूर तशी आता आहे. एकदम चांगली आहे, जबरदस्त आहे,
ब्रँचेस वगैरे शेंगा वर्णन करा तुम्ही तुमच्या मतानं.
मस्त मस्त, एकदम चांगलं, एकदम जबरदस्त.
आणि उंच वाढलेली मी सांगितलेलं आहे.
हो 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 दहा बारा फूट तुम्ही सांगितलेली आहे, दहा बारा फूट कंप्लीट तेवढीच भरणार.
हां, ते जमिनीच्या नुसार वाढू शकते, कमी वाढू शकते, पण ब्रँचेस एवढ्या देते.
हो,
आणखी काय सांगू शकता तुम्ही शेतकऱ्यांसाठी?
की हे जे तूर आहे हे सर्वांनी लावावी, चांगली आहे, जबरदस्त आहे.
हां हां हां.
शेतकऱ्यासाठी एक चांगलं असं हे सुयांश जे हे आहे हे वाण, हा सतरा हे एक वाण चांगलं आहे, जबरदस्त आहे.
सुयान सतरा. हां
आणि अशा जमिनीत जर चांगली येऊ शकते समजा थोड्या हलक्या जमिनीत नाही तर चांगल्या शेतात चांगला मेहनत करणारा शेतकरी असेल तर त्याच्या शेतात त्याला भरपूर उत्पन्न देऊ शकते.
हां हां, होऊ शकतो. पण दादा, जे तुम्ही माझ्या शेता जे शेजारी शेत आहे तुम्ही पाहिले आहे, किती फूट वाढले आहे त्यांच्या शेता शेजारच्या लोकांच्या तुरी वाढल्या आहे.
हो, अडीच अडीच तीन तीन फूट वाढलेले आहे फक्त.
अशा स्थितीमध्ये माझी तूर किती फूट वाढली आहे?
हो, तुमच्या दहा ते बारा फूट.
बरोबर आहे.
हो,
मग तुम्ही कल्पना करू शकता का ह्या तुरीतनी दम आहे की नाही?
जबरदस्त आहे, एक नंबर तूर आहे.
हे माझं स्वयंसंशोधित असणारं सुयांश सतरा नावाचं वाण मी स्वतः विकसित केलेलं आहे.
हो
आणि अशा तुम्हाला मी आता वीस एकराची शेती दाखवली सर, कशी आहे?
हो, एकसारखी आहे पूर्ण, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही,
काही डाऊट तुम्हाला? शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना जर म्हटलं ते शेतकऱ्यांना खोटं वाटते, पण प्रत्यक्ष जेव्हा शेतकरी येतात आणि बोलतात.
नाही नाही. प्रत्येकाने इथे येऊन पाहावे कशी आहे काय आहे, नंतर एक परी मग बोलावे.
या तुरीमध्ये मररोग आहे का दादा?
काहीच नाही, काहीच नाही, एक झाडही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
वानरोग आणि धुवारी असं झालेलं आहे का?
दाणे दाणे जाळे आहेत चांगले, जसे आहेत तसे दाणे दहा चांगले जाळे आहेत.
अशा हां हां. प्रतिकूल, माझं म्हणणं आहे प्रतिकूल परिस्थितीवर अनुकूल ठरणारं वाहन आहे आणि शेतकऱ्यासाठी वरदान आहे. याच्यावर तुमचं काय मत आहे?
हा, खरंच वरदान आहे शेतकऱ्यासाठी, प्रत्येकाने लावावी, प्रत्येकाला अनुभव येणार की कशी आहे काय आहे. आणि ज्याला ज्याने बघितलेली नसेल त्याने इथं बघून जावे की तूर कशी आहे व्हेरायटी.
हां, तुम्हाला अगदी ॲव्हरेज किती बसेल असं वाटते तुम्हाला या तूर पाहून?
बारा तेरा पण जायला पाहिजे.
बारा तेरा क्विंटल एकरी उत्पन्न तुम्हाला व्हायला पाहिजे यावर्षी.
हां हो यावर्षी.
हो
आणि या मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी खूप चांगली तूर आहे, कारण वातावरण चांगलं मिळाल्यामुळे चांगलं आहे.
हो हो हो
मागच्या अवकाळी पाऊस आला होता सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबरला, त्यावर फुलावर असताना काही फुलगळ झाली असेल तरी मला बाराचा बसला होता, कुठे आठ दहाचा बसला होता कोरडोमध्ये.
हो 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 हो. पण यंदा चांगला ॲव्हरेज येणार तुम्हाला, चांगली जबरदस्त असं वाण आहे हे, शेतकऱ्यांनी लावावे.
हां
पुढच्या वर्षी मी तरी लावणार.
हां
<laughs>
धन्यवाद दादा, तुम्ही तुरीला प्रत्यक्ष भेट दिल्याबद्दल आणि मनोगत व्यक्त केल्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद. काहीच नाही होत,
नाही नाही तसं नाही आहे ना.
बोलू नका. आता दादा तुम्ही जे शेत पाहिलं हे तूर कशी वाटते तुम्हाला?
हे तूर त्या तुरीपेक्षा हे तूर चांगली आहे.
आता तुम्हाला मी तीन चार शेत दाखवले, याच्यात किती बसायला पाहिजे ॲव्हरेज?
हो, चौदा पर्यंत आले पाहिजे एकराला क्विंटल.
हां एकरी आहे की नाही?
हो
जवळपास कमी असतं सगळ्या शेतांनी कशी वाटते सारखी सारखी जवळपास?
हो, तूर सर्वात चांगली आहे, सर्व चांगली तूर आहे, एकही तूर फेल नाही गेलेली नाही.
हो शेत कसे असलं पण वाण आपलं सेम आहे.
हो, वाण वाण जबरदस्त आहे.
आणि तुमची जेव्हा तुमची कॅपॅसिटी पाहिजे, तुमचं किती हे तूर देणारं खूप आहे, तुम्ही घेणारा पाहिजे, घेणारा पाहिजे उत्पादन.
हो हो, घेणारा पाहिजे. हो हो हो,
तुम्ही जास्त खर्च केला तर अजून वाढते.
आणखी आणखीन मजा येते. बरोबर.
आणि ह्या तुरीला शेंगा पाव कशा कशा घोटच्या घोट पकडलेल्या आहे.
हो हो हो, चांगलं म्हणजे एकदम बिलकुल जबरदस्त अशा लागवडा नाही,
हो आहे की नाही?
एकदम जबरदस्त. हो हो हो, पाच पाच चार चार शेंगाचे एक एक, सहा सात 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 शेंगाचे एक एक घोस आहे.
हे तूर द्यायला तयार आहे, तुम्ही जर घेणार असला तर उत्पादन घेणारा माणूस पाहिजे फक्त त्याला.
जबरदस्त. हो, घेणाऱ्या उत्तर. हो,
अशा प्रकारचे सुयांश सतराचं वाण आहे.
जबरदस्त आहे, एकदम चांगली तूर आहे, जबरदस्त आहे. ब्रँचिंग मस्त केलेलं आहे आणि एकदम खालून म्हणजे एकदम बिलकुल ब्रँचिंग म्हणजे पूर्ण ब्रँचिंग आहे.
हो ब्रँडिंग सगळ्या शेतातल्या सारख्याच आहे, है की नाही?
हो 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 हो, सारखी ब्रँचिंग आहे, असं नाही की बस शेंडे कापलेले आहे असं.
प्रत्येक शेत दाखवला तुम्हाला.
हो हो हो, सर्व शेतं फिरलो मी तुमचे, सर्व शेतं पाहिले, एकदम व्यवस्थित आहे, चांगले आहेत आणि असं एकदम जबरदस्त असं वाण आहे, शेतकऱ्यासाठी एक वरदान म्हणून ठरेल.
हां आता इथं ॲव्हरेज किती बसायला पाहिजे?
चौदापर्यंत आले पाहिजे ॲव्हरेज इथं.
चौदा. मागच्या वर्षी तर कोरडो मला आठ बसला होता, यावर्षी पाणी दिलं स्प्रिंकलरचं आणि वातावरण चांगलं असल्यामुळे उत्पादन डबल होईल असं मला आशा आहे.
हो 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 हो, आलेच पाहिजे ना.
थोडं कमी जास्त होऊ शकते असं नाही.
तुरस तुरस त्या क्वालिटीचे नाही.
हो ह्या धुऱ्यामध्ये सारखीच आहे.
हो, सेम आहे, सेम आहे, जबरदस्त एक सारखी आहे बिलकुल. कास्तकारांनी येऊन पाहून जावे कसं आहे काय आहे तर.
पण आता एक दोन दिवस सोंगणी यायला तुमच्यासमोर काटणी चालू आहे आपली, आणि जवळपास सगळ्या शेतकऱ्याच्या तुरी यायच्या चारू त्यापेक्षा आपली लवकर येईल सोंगाले, आहे की नाही?
हो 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 हो, आली आली लवकर आली. हो हो, त्यांची उभ्याच तुरी आहेत.
शेजारी शेतं पाहिले तुम्ही, उभ्या तुरी आहे, चारू तुम्हाला दाखवल्या, the variety दाखवल्या सगळ्या लोक.
हो हो हो, सर सर्व पाहिले, सर्व पाहिले.
तूर सोंगायला यायची ना आमच्या इकडे, आपली आली म्हणजे लेटही म्हणायला हरकत नाही, अर्ली म्हणता येत नाही.
हो हो, तुमची आली, तुमची चालू आहे सोंगणं आता. नाही लेट नाही नाही.
धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.